तव हृदय कमळ रामू, जो योगियांचा निष्काम कामू, तो म्हणतसे पुरुषोत्तमू सांगेन ऐके. तरी हे कामू क्रोधू पाही, जयांते कृपेची साठवण नाही, हे कृतांताच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक. हे देह दुर्गीचे धोंड, इंद्रिय ग्रामीचे कोंड, यांचे व्यामोहादिक दवड जगावरी. हे रजोगुण मानसींचे समूळ आसुरी येचे, घालेपण यांचे अविद्या केले. हे रजाचे कीर जाहले, परितमासी पढयंते भले, तेणे निजपदया दिधले प्रमाद मोहो. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकयापरी, जे जीविताचे वैरी म्हणूनिया. जयासी भुकेलिया मिशा, हे विश्व न पुरेची घासा, कुळवाडी यांची आशा चाळीत असे. कौतुके कवळिता मुठी, जिये 14 भुवने वैकुंठी ठेकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाल्ही दुल्ही. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कौतिके, तिच्या दासीपणाचे हिविके तृष्णा जिये. हे असो मोहे मानिजे, यांते अहंकारे घेपे दिजे, जेणे जग आपुलेनी भोजे नाचवित असे. जेणे सत्याचा भोकसा काढिला, मग कृत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रुढविला जगी. साध्वी शांती नागविली, मग माया मांगी शृंगारिली, ये करवी विटाळविली साधू वृंदे. इही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची साल काढिली, जितया मान मोडिली उपशमाची. इही संतोषवन खांडिले, धैर्य दुर्ग पाडिले, आनंद रूप सांडिले उपडूनिया. इही बोधाची चोपी लुसिली, सुखाची लिपी पुसिली, जिव्हारी आगी सुदली तापत्रयाची. हे अंगात व घडले, जीवीची आथी जडले, परी तुडती गिवसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी, वसली ज्ञानाच्या एकाहारी, म्हणून प्रवर्तले महामारी सावरतीना. हे जळविण बुडविती, आगी विण जाळीती, न बोलता कवळीती प्राणियाते. हे शस्त्रे विण साधिती, दोरे विण बांधिती, आणि ज्ञानी आसी तरी वधिती पैज घेऊनी. हे चिखले विण रोविती, पाशिके विण गोविती, हे कवडा जोगे न होती आतुवटपणे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.